लागो ध्यान तुझे सदैव मजला. राम राम सीताराम, राम राम सीताराम, राम राम सीताराम, रघुपती राघव राजा राम, राम राम सीताराम, राम राम सीताराम, रघुपती राघव राजा राम, राघव राजा राम, राम राम सीताराम, राम राम सीताराम, रघुपती राघव राजा राम, राघव राजा राम, राम राम सीताराम, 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 राम राम सीताराम.
हे माते, मी आपल्या चरणी लीन होते.
कोण ग तू?
मी माझं नाव संध्यावली.
अगं पण मी माझ्या देवाच्या भक्तीत तल्लीन होत असताना, देवाचं नामस्मरण करत असताना तू मध्यंतर कशी काय आलीस?
हा,
तुझा काय
यालाही कारण आहे, याला कारण आहे. मला कुणाचा आधार नाहीये आणि असाही आहे, आणि म्हणून मला आश्रय हवाय, मला आश्रय हवाय.
आधार नाही तुला कुणाचा? तुझ्यावर संकट निर्माण झालंय आणि म्हणून आश्रयासाठी ते संकट तुझ्यावर दूर व्हावं याच्यासाठी
हा, हो, आपली कीर्ती ऐकली आणि ती कीर्ती ऐकून मी इथपर्यंत आले या अंजन पर्वतावर तुला भेटण्यासाठी.
मला भेटण्यास माझं नाव लौकिक ऐकलं, माझी कीर्ती ऐकलीस आणि मला भेटण्यासाठी अंजन पर्वावर तुझं आगमन झालं.
केवळ माझी माता माझं संकट, हा माझं संकट निवारण करेल. हो,
काळजी करू नको. नाव काय तुझं?
माझं नाव संध्यावली.
थंडावली,
संध्यावली.
संध्यावली.
हा
ठीक आहे, काळजी करू नकोस. जर संकट तुझ्यावर निर्माण झालं असेल आणि माझं नाव लौकिक ऐकून, कीर्ती ऐकून जर तू आली असशील ना, काळजी करू नको.
हा हा, हे बघ, मला म्हणतेस काळजी करू नकोस, पण शंका वाटते आणि याच्यासाठी हे जे संकट माझ्यावर आलंय, माझ्या माती आलंय, ते संकट असं तसं नाहीये आणि ते संकटातून तूच निवारण करशील असा आत्मविश्वास आहे.
हो, कसली
पण मला वचन हवंय.
आत्मवि अगं वचन,
हा,
वचनाची काही गरज नाही.
काय
या अंजनीनं जो शब्द दिला तेच वचन. काळजी करू.
काय
तरी नाही
तुम्ही जो शब्द दिला तेच वचन असं तुम्हाला म्हणायचंय माते.
तेच वचन. काय
हे बघ,
घाबरू नको, बोल,
तुझ्यावर विश्वास ठेवते आणि आम्हाला आश्रय हवाय.
काळजी करू नकोस. तुला आश्रय दिला आणि जर तुझ्या भित्र्या मनाचं शांतमन व्हावं याच्यासाठी जर तुला वचन हवं असेल, हे बघ, ज्या तू इथं आली आहेस ना, काळजी करण्याचं कारण नाही.
माझं मन भित्रम आहे. हा हा,
तुझ्यावर वाटेल ते संकट असू दे, ते निवारण मी करीन. आणि ज्या दुःखात तू इथं आली आहेस ना, ते दुःख तुझं दूर करून तुला आश्रय देईन. हा अंजनीचा शब्द.
खरंच झालं माझ्या मनाचं समाधान, कारण तुझ्याकडून मला वचन मिळालंय आणि त्या वचनाची पूर्तता तू केल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच या ठिकाणी आम्हाला आश्रय हवाय.
उपस्थित नाट्यरसिक हो, आमचे माते अंजनी प्रणाम.
अरे बाप, हा कोण?
माझे स्वामी,
अगं तू आत्ताच म्हणाली माझ्यावर संकट आहे.
हा,
एवढा धडधाकट नवरा बरोबर असताना संकट तुझ्यावर कसलं?
यालाही कारण आहे. कारण
हा दिसतोय तो धडधाकट. काय झालंय काय तुम्हाला?
माझे स्वामी धडधाकट आहेत तरी सुद्धा कळत ना नकळत त्यांच्याकडून काहीतरी चुकलं असेल नसेल, आणि याच्यासाठी ज्या देवतेची तुम्ही भक्ती करताय,
मग तुम्ही चुका करा आणि मला काय सांगता?
तसं म्हणायचं नाही मला.
मग
ज्या देवतेची तुम्ही भक्ती करताय त्या देवतेची आम्ही सुद्धा भक्ती करतोय.
काय रे, पुढे पुढे मान खाली घालत राहू नको.
आणि म्हणून
काय झालं काय तुला?
माते, याच्या मुळाशी कारण फार वेगळं आहे.
कोण तू?
नाव माझं राजा शाकुंत.
कोण?
राजा शाकुंत.
टाकून तर
शब्दांची गडबड करू नका.
आता वय झालं रे, म्हातारीचं होतच तसं. आता काय करणार?
फार मोठ्या अपेक्षेनं आम्ही तुमच्याजवळ आलो.
बोल ना, बोल.
सांग ना.
ठरवा आधी कोणी सांगायचं ते, कोणी सांगायचं ते नक्की ठरवा आणि मला सांगा.
माते नाही, माते माते, हे बघ, आम्ही तुझ्याजवळ का आलो, कशासाठी आलो?
हा
अगं ज्या देवतेची तुम्ही भक्ती करताय,
हा माझ्या देवाची, प्रभू रामचंद्राची.
हा, आणि त्या देवतेची आम्ही सुद्धा भक्ती करतोय. पण त्या प्रभू रामचंद्राने प्रतिज्ञा केली आहे की सप्तसमुद्राच्या भानू अस्ताला जाण्यापूर्वी राजकर्त्याचे प्राण हरण करीन. मग माते सांग, माझं हे सौभाग्य या कशापासून दूर होतंय?
काय काय
माते, तुला जर प्राण घ्यायचेच असतील ना,
माझ्या देवानं प्रतिज्ञा केली, नक्कीच काहीतरी केलायस तू.
हा
काय
माझा देव उगाच प्रतिज्ञा करणार नाही.
माते,
या अर्थी तुझं काहीतरी नक्कीच चुकलंय आणि म्हणून माझ्या देवानं प्रतिज्ञा जी केली आहे ना, चालून आलात रे.
माते,
देवाला प्रतिज्ञा पूर्ण करण्याची गरज नाही, मी देवाची भक्ती नाही.
माते, हे बघ,
आता देवाने केलेली प्रतिज्ञा मी
काय करतेस तू?
मारून टाकीन.
माझा सौभाग्य माझ्यापासून हिरावून घेण्यासाठी तू तयार झालीस, पण पहा का वचनाने वचनबद्ध झालीस तू. आणि असं असताना या वचनाचा भंग करता येणार नाही तुला.
ए
माते, यावेळी त्या प्रभू रामचंद्राने प्रतिज्ञा केली आहे.
ए कुणी दिला वचन?
चार दिवस पूर्ण झाले,
वचन दिलं कुणी?
तू तू वचन दिलायस मला.
उगाच काहीतरी सांगत राहू नको. सांगितलं.
संध्यावली, अति ताबानं बोलू नकोस.
हा नाही नाही,
आज मातेच्या चरणापाशी आमची पावलं या अंजन पर्वतावर पडली. आता तिनं जर वचन दिलं नसेल, देवतत्वानं मंडित कोण आहे? ती आहे. आता तुला जर माते वचन हिच पूर्ण करायचं नसेल, समाजाला ओरडून सांगेल, अंजनी माता तो भ्रष्ट, अंजनी माता ततो भ्रष्ट, अंजनी माता वचन भ्रष्ट.
खोटं बोललात तुम्ही माझ्याबद्दल.
चला आम्ही येतो. काय झालं?
काय झालं?
आता तुला जर वचन पूर्ण करायचं नसेल,
आम्हाला का थांबवते?
काय उठलाय का तुमच्यावर?
समाजात बोंब आम्हालाच मारावी लागेल.
बोंब मारणार
सांग आता वचन पूर्ण करतेस की नाही?
कारण माते,
करीत नाही ना.
मग ठीक आहे. अंजनी माता वचन भ्रष्ट, ऐका हो ऐका, अंजनी माता
ऐका हो ऐका, अंजनी माता भ्रष्ट भ्रष्ट भ्रष्ट.
ओ, गप, गप, गप.
का ग? तू वचन दिलंयस मला.
आता कसं वाटू लागलं?
आता का उभा राहिला तुम्हाला ओरडायला? इथं आला त्यापेक्षा आता मोठ्यानं ओरडू लागला.
तेव्हा सांग ना ग, इच्छा पूर्ण होईल का?
माते, माते कृपा कर ग.
हे संध्यावली,
हा
राजा शाकून
हा,
राघव माझा देव आहे. माझ्या राघवानं जी प्रतिज्ञा केली ती का केली, कशासाठी केली मला माहित नाही, पण या अंजनी मातेनं तुम्हाला शब्द दिला, वचन दिलं की मी तुमचं रक्षण करेन.
वाटेल तो प्रसंग येऊ दे, चिंता करू नका.
माते, माते,
आज देव आणि भक्त यांचा क्षणभर संघर्ष झाला तरी चालेल, पण दिलेल्या वचनासाठी, दिलेल्या शब्दासाठी मी तुमचं रक्षण करेन.
माते,
आई
काळजी करण्याचं
धन्य झालो आम्ही.
जय म्हातारी
मग तुझ्या आश्रयाखाली निश्चितच आम्ही उभयता जरूर राहू. दे तुझा आशीर्वाद.
सौभाग्य
सदैव आमच्या पाठीशी असू दे ग. आहोत तुझ्या आम्ही आश्रयात.
या दीर्घायुष राहा, चिंता करण्याचं कारण नाही.
जय श्रीराम, जय जय रघुवीर. या अंजन पर्वतावरती मातेच्या भुकेच्या शांतवनासाठी नित्यशः हा सखा हनुमंत कंदमुळं घेऊन येतोय आणि तेच निमित्त साधून मातेच्या चरणापाशी टिकावं, मातेचा आशीर्वाद घ्यावा, हेच करतो हो.
राघव राजा राम, राम राम सीताराम, राम राम सीताराम, राम राम सीताराम,
रघुपती राघव राजा राम,
रघुपती राघव राजा राम.
राम राम सीताराम, रघुपती राघव राजा राम. हे आई, हा तुझा लाडका बाळ.
हे सख्या हनुमंता, हे सख्या हनुमंता,
आई, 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 असं नाही, असं नाही. आई, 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 या दोन चरणात या तुझ्या बाळाचं सर्वस्व सामावलंय.
म्हातारी व्यापारी पटकन
कारण माझा प्रभू सांगतो, आई बापाच्या चरणात बारा तीर्थ सामावली आहे. असं माझा राघव सांगतो.
फारच सांगतो.
प्रत्येकानं आई बापाचा आशीर्वाद घ्यावा, आई बापाशी चांगलं वागावं, आई बापांना केव्हा उपमर्द करू नये, आई बापांची मुलांना इच्छा पूर्ण करावी, असा माझा नित्यशः राघव सांगत असतो.
राघव सांगतो, तू ऐकतोस, पालन करतोस.
हो, मी त्याचं पालन करतो. आता मला सांग, तू जी जी जबाबदारी देते ती ती मी पूर्ण करतो ना?
आज वेळ का झाला सांग ना मला.
वेळ अगं तशी जबाबदारी होती ना.
भुकेने जीव व्याकुळ झाला ना माझा.
काही खाल्लंच नाही, भुकेनं तुझा जीव व्याकुळ झाला.
काही नाही रे खाल्लं. तू कंद मुळे केव्हा घेऊन येतो?
आता कसा होणार आई? तुझं पोट कसा भरणार? तुझ्या भुकेचं कसं शांत होणार? मी सुद्धा आज काही आणलं नाही तुझ्यासाठी, विसरलो,
काय तू काही आणलं नाही?
लक्षातच नाही आलं. माझी आई उपाशी.
लक्षात नाही तुझ्या, लक्षात.
अगं आई, लहान असताना मारत होते ठीक होते, आता मी मोठा, आता तरी मारू नको.
मुलाला सांगतो, आता मोठा झालास म्हणून काही गप्प बसणार आहे? मोठा झालास म्हणून काही गप्प बसणार आहे?
बरोबर आहे, मुलं किती जरी मोठी झाली तरी आई बापासाठी ती लहानच असतात.
अरे आईला लहान असतात. मग
आणि आई बापाने मारलं काय आणि मोठ्या पावसात भिजलं काय सारखंच ते. आता तुला जोर बरं आला, उचलून घेते मी म्हातारी झाली म्हणून सांगत होती.
मारायला जोर बरा येतो,
हो, मारायला जोर येतो. ठीक आहे,
आता उचलून घ्यायला काही लहान आहेस
पण आई तुला काय वाटलं, तुझ्या भुकेसाठी लागणारी कंदमुळं हा तुझा बाळ आणणार नाही असं तुला वाटलं?
काय? काय घेऊन आलास?
अगं होय तर, अगं हो, लवकर लवकर बस बस बस.
लवकर लवकर आण.
आता जागा तरी ठरव. बसतो बसतो. अगं थोडं थोडं मला खायला नको. मुलाच्या तोंडातील आईच्या तोंडात आई, आता मला खायला नको. आई तू, आई तू, आई केव्हाही मुलाला भरवते आणि तू खाते
काय ए हातात कुणाच्या?
माझ्या.
मग
हे केव्हा तू सांगणार?
मग तुला कळलं पाहिजे ना, एवढा एवढा मोठा घोडा झालास.
आता श्रेष्ठ कोण, श्रेष्ठ कोण, तू की मी?
बरोबर आहे, आता म्हातारीला जास्त वेळ लागतो.
मग हा भूक लागल्यानंतर काही गोष्टी विसरायला होता. ठीक आहे. अगं थांब, अरे हात थांब, ते अजून तीक्ष्ण दंत लागतात ना ग तुझे.
बरे आहे.
मग अजून अगं तू हे झालं, अजून पण आणलाय ग
हो. अरे
तुझ्या दाताला लागायला. अगं होय ग, आता घे. आता असं कर, मला काही थांबता येणार नाही, माझ्या माती थोर अशी जबाबदारी आहे, तेव्हा ही कंदमुळं आली इथं बसून खा, विश्रांती घे. मी माझ्या
काय झाला?
आई तू नेहमी काय सांगते ग?
काय?
जाणाऱ्याचा मार्ग रोखायचा नसतो, आखायचा असतो. मग मी माझ्या कर्तव्यासाठी जात असते वेळी मागं तू थांब का म्हणाली?
अरे आत्ताच आलास ना तू, मग आईजवळ जरा बस, जरा चार गोष्टी बोल.
हो, पण आई बसलो असतो नाही हितगुजाच्या, प्रेमाच्या, मायेच्या, ममतेच्या तुझ्याशी मी गोष्टी केल्या असत्या, पण जबाबदारी सारखा मूर्खपणा नाही आणि ज्यानं पार पाडली त्याच्यासारखा दुसरा कुणी शाणा नाही.
पण काय
ठरव. आणि जबाबदारी अशाने घ्यावी ज्याच्यात निभवण्याची ताकद असेल त्याने.
बरोबर, ताकद असली पाहिजे, ताकद असली पाहिजे.
बरोबर, ताकद हवी तरी चालेल, ताकद हवी.
जरी जमलं नाही तरी चालेल, पण ताकद काढली पाहिजे.
आणि म्हणूनच प्रभूने माझ्या माती एक जबाबदारी दिली आहे.
देवानो, माझ्या राघवानो, काय म्हणतोस काय?
माझ्या देवानं, तुझ्या राघवानं, माझ्या पुरुषोत्तमानं, आणि त्यासाठी इथं जास्त वेळ न दवडता ती जबाबदारी मला पार पडायची. काय ते हे बाई, आधी कर्तव्य पूर्ण करतो आणि पूर्ण झाल्यानंतर प्रभूची प्रतिज्ञा पूर्ण झाली की आनंदानं तुला
काय काय सांगितलं? ए, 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 ए.
मी आज काही सोडणारच नाही. काय ग,
तुला काय सांगितलं राघवानं?
काय ते
काय सांगितलं राघवानं?
अगं?
जबाबदारी तुझ्यावर काय दिली ती मला कसं कळणार?
आणि तू काही ऐकून घेणार नाही आणि सांगितल्याशिवाय तू मला काही जाऊ देणार नाही.
ऐकणारच नाही मी,
मग हे बघ, आता तुला सांगतो चटकनी पटकन.
ऐकल्याशिवाय ऐकणारच नाही. लवकर सांग.
आमच्या राघवाचा मांडलिक राजा शाकून, राजा शाकुंत.
कोण? राजा शाकून.
हा, तू बोलू नकोस, तू बोललंस ना तर जोर देणार शेवटच्या अक्षरावरती, त्यामुळे तू बोलू नकोस.
काय झालं त्याचं?
तेव्हा राजा शाकूनने राघवाचे गुरुमाऊली मोठे, ज्यांनी साठ हजार वर्ष तपश्चर्या केली, प्रतिसृष्टी ज्याने निर्माण केली, ते विश्वामित्र होय, त्यांचा त्याने अपमान केला, मानखंडना केली, तेजोभंग केला, अभद्र शब्दाने त्यांचं ताडण केलं.
विश्वामित्र माऊली.
आणि म्हणूनच राघवानं घनघोर प्रतिज्ञा केली आहे, सप्तम दिनाचा भानू अस्तमान होण्यापूर्वी राजा शाकुनला जगापासून नष्ट करीन म्हणून. तेव्हा आई सांगितलंय, निघालोय माझ्या कर्तव्यासाठी.
ए, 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 ए.